सध्याच्या धावपळीच्या युगात लोकांचं आरोग्य दिवसेंदिवस ढासळत चाललंय. अशातच पोलीस खात्यातील कर्मचाऱ्यांना प्रचंड तणावाखाली काम करावं लागतंय. त्यामुळे त्यांच्या आरोग्याची तपासणी करून घ्यावी, अशा सूचना जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांनी दिल्या आहेत. त्यामुळे पन्हाळा तालुक्यातील कोडोली पोलीस ठाण्यामध्ये पोलीस कर्मचाऱ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. पोलीस विभागातील कर्मचाऱ्यांना प्रचंड तणावाखाली काम करावं लागतं. रात्रीचं जागरण, 24 तासांची ड्युटी यामुळे कर्मचाऱ्यांचं आरोग्य बिघडत चाललंय. अनेक कर्मचाऱ्यांना मधुमेह आणि उच्च रक्तदाब यासारखे आजार जडू लागलेत. त्यामुळे आपापल्या पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचाऱ्यांच्या आरोग्य तपासण्या करून घ्याव्यात, अशा सूचना जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांनी दिलेत. त्यांच्या आदेशानुसार पन्हाळा तालुक्यातील कोडोली इथल्या कोडोली पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांच्या आरोग्य तपासण्या करण्यात आल्या. यावेळी 32 कर्मचाऱ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. कोडोली इथल्या यशवंत धर्माधिकारी महाविद्यालयाच्या सहकार्यानं हे आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आलं. त्यामध्ये मधुमेह, रक्तदाब, कोलेस्ट्रॉल, ECG, डोळ्यांची तपासणी करण्यात आली. तसंच यावेळी रक्तदान शिबिर सुद्धा घेण्यात आलं होतं. या शिबिरात 30 जणांनी रक्तदान केलं. यावेळी कोडोली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते.